नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी वांग्याची रस्सा भाजी आज आपण shamiyaana kitchensमध्ये बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण सर्वप्रथम चांगली टोकदार अशी वांगी घेतलेली आहेत. कोवळी लहान वांगी घ्यायची. यानंतर अशा प्रकारे त्याचं वरील थोडंसं टोक काढायचं. दाखवल्याप्रमाणे मधनं चार भाग करायचे आणि चेक करून घ्यायचं आळ्या वगैरे आहेत की नाही. इथे आपण एका वांग्याचे चार तुकडे करून घेतलेले आहेत. संपूर्ण वांग कट करायचं नाही. यानंतर पाण्यामध्ये आपण वांगी भिजवत ठेवणार आहोत, जेणेकरून ती काळपट पडत नाही. वांगी कटिंग करून पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. यानंतर पुढे आपण एक वाटण तयार करतोय, जेणेकरून वांग्याची भाजी खमंग तयार होईल. यासाठी पातेल्यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि चांगले साल तडकेपर्यंत परतून घ्यायचे आहेत, म्हणजेच भाजून घ्या आणि थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून ठेवायचे. थंड झाले की अर्ध्या शेंगदाण्याचं साल काढायचं आणि अर्धे शेंगदाणे साल न काढताच एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि वाटून दाण्याचं जाडसर असं कूट तयार करून घ्यायचं. इथे आपण शेंगदाणे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. मिक्सर चालू बंद चालू बंद या प्रोसेसने करायचं. चांगले शेंगदाणे दळले जातात, भरड निघते. इथे शेंगदाण्याचं कूट तयार झालेलं आहे. पुढे त्याच भांड्यात थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे आपण दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. चांगले रंग बदलेपर्यंत, खरपूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांद्याला लालसर रंग आलेला आहे. तेल गाळून घ्यायचं. इथे तेल जास्त झालेलं आहे, तुम्ही तेल कमी घेऊन चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. एका डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवा. यानंतर त्या पातेल्यामधील संपूर्ण तेल काढायचं. तेल न घालता सुक्कं किसून घेतलेलं खोबरं खरपूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटात लगेच परतलं जातं आणि चांगलं खरपूस रंग आलेला आहे. एका डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवूयात. कांद्यामध्येच काढून ठेवलं तर अतिशय उत्तम. यानंतर इथे आपण काही खडे मसाले घेतलेत. जिरं, एक लवंग, त्याचबरोबरीने दोन काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, हे संपूर्ण त्याच पातेल्यामध्ये अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. सतत हलवत राहायचं जेणेकरून ते जळत नाही. चांगला रंग आलेला आहे, खमंग वास सुटतो. कांदा आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये काढून ठेवायचं आहे. हे मिश्रण चांगलं एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आणि हलवून थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं थंड झालं की कोरड्या मिक्सरच्या भांड्यात घालायचं. यानंतर यात आपण भाजलेली धणे पावडर घालतोय. एक चमचा भाजलेली धणे पावडर घालायची. त्याचबरोबरीने थोडं पाणी घालायचं जेणेकरून चांगलं वाटण तयार होईल. इथे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण तुम्ही चांगल्या अशा सर्व भाज्यांमध्ये वापरू शकता. वांग्याच्या भाजीत तर आणखीन चविष्ट असं लागतं. ज्या पातेल्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतले, खोबरं आणि कांदा तळून घेतलेला आहे, तेच पातेलं स्वच्छ करून घ्यायचं आणि त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालायचे. तेलामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. आलं लसणाच्या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर यात बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालतोय. टोमॅटो देखील नरम होईपर्यंत परतल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. एक दोन मिनिटांमध्ये टोमॅटो चांगला परतला जातो. यानंतर यात आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. त्याचबरोबरीने एक चमचा घरगुती काळा मसाला घालतोय आणि आपण तयार करून घेतलेलं वाटण दोन चमचे घालणार आहोत. या जागी तुम्ही वाटण वाढवू देखील शकता. या ठिकाणी मसाल्यांमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण सुरुवातीला जे वाटण तयार करताना खडे मसाले घातलेले आहेत ते थोडे कमी घातलेत, कारण काळ्या मसाल्यामध्ये देखील खडे मसाले असतात, गरम मसाला असतो, त्यामुळे इथे तिखटाचं प्रमाण कमी करायचं आहे. यानंतर यात आपण चवीनुसार मीठ घालतोय. चिरून घेतलेली वांगी जी पाण्यामध्ये भिजवत ठेवलेली होती ती घालतोय. एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस वाटण चांगलं तळल्या गेल्यानंतरच करायची आहे, जेणेकरून भाजी खमंग आणि चविष्ट लागते. वाटणाला तेल सुटलं की वांगी घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. यानंतर वांगी मसाल्यामध्ये चांगली मिक्स झाली की झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी वाफेवरती शिजवून घ्यायची आहेत. या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं, वांगी जास्त शिजवून द्यायची नाहीत, कच्ची पक्की ठेवायची, जेणेकरून भाजी चवीला चांगली लागते. तीन मिनिटांनंतर झाकण काढलं की वांग्याचा रंग असा दिसू लागतो, असाच रंग यायला हवा. यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. जितकं रस्सा तयार करायचा आहे तेवढं पाणी घाला. सुरुवातीला कमी घालायचं आणि गरमच पाणी घाला, जेणेकरून भाजीला चव चांगली येते. एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजी घट्ट होण्यासाठी चांगली शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची. यानंतर यात आपण दाण्याचं कूट घालतोय, जे तयार करून घेतलेलं आहे. दोन चमचे दाण्याचं कूट घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून भाजीला चांगला दाटसरपणा येतो आणि शेंगदाण्याशिवाय वांग्याची भाजी अपूर्णच आहे. यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी जसजशी उकळू लागते तसतसा तवंग देखील येऊ लागतो. वाटण तयार करून घेतल्यानंतर भाजी दहा मिनिटांमध्ये तयार होते. तीन ते चार मिनिटे टोमॅटो आणि लसणाची पेस्ट परतल्यानंतर वांगी आणि संपूर्ण भाजी तयार होईपर्यंत दहा मिनिटे लागतात. पटकन तयार होणारी रेसिपी आहे. जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सगळ्या भाज्यांमध्ये घालू शकता. यानंतर इथे आपली भाजी चांगली तयार झालेली आहे. जितका रस्सा हवा आहे तेवढं पाणी घाला, रस्सा भाजी तयार होईल. वरनं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. चला तर मग डिश सर्व करूयात. ही वांग्याची रस्सा भाजी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, चपाती, भात या सर्वांसोबत सर्व करू शकता. खूपच खमंग आणि चविष्ट अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा.
ही खमंग अशी वांग्याची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास shamiyaana kitchensला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन हटके, चमचमीत आणि खमंग रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.